आज नारायणगावमध्ये शिरूरचे खासदार अमोल कोल्हे तसेच जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके यांच्या उपस्थितीमध्ये आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या बाबत चर्चा झाली असून यामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये युती होऊन जुन्नर तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद जागा घड्याळ या चिन्हावर लढवल्या जाणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. यामध्ये नारायणगाव जिल्हा परिषद गटामध्ये प्रियंका महेश शेळके यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली असून वारुळवाडी पंचायत समिती गणामध्ये रुपाली रमेश मेहत्रे यांना उमेदवारी जाहीर केली असल्याची सूत्रांची माहिती आहे. नारायणगाव गणासाठी अद्याप उमेदवार जाहीर झाला नसून थोड्याच वेळात त्या ठिकाणी देखील उमेदवार जाहीर होणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी आता एक झाल्या असून घड्याळ या आपल्या मूळ चिन्हावर निवडणुका लढवल्या जाणार असल्याने पक्षाची ताकद वाढेल असं जाणकारांचं मत आहे. JUNNAR TIMES, Narayangaon, Junnar.